तुम्ही कधी या पद्धतीनं सिमला मिरचीचा वडा खाल्लाय का हो? नसेल खाल्ला तर खाऊन बघा. हा वडा दिसायला अतिशय सुंदर दिसतोय आणि वरतून कुरकुरीत आतून मऊ असा हा वडा होतो. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायची आणि रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. हा वडा आपण कट करून बघूयात. आतपर्यंत मस्त शिजल्या गेलाय आणि दिसायलाही छान दिसतोय. रेसिपी फक्त बघायची नाही आहे तर ती घरी करून सुद्धा बघायची, कशी वाटली कशी झाली ती मला कमेंट करून सांगायचे. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. यासाठी आपल्याला येथे लागणार आहेत सिमला मिरची. सिमला मिरची स्वच्छ धुवून पुसून कोरड्या करून घ्यायच्यात. त्याचसोबत येथे आपल्याला लागणार आहे एक मोठी वाटी भरून बेसन पीठ. सारण बनवण्यासाठी एक चमचा वेगळं बेसन पीठ घ्यायचं आहे. कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 2-4 लसूण पाकळ्या, मीठ, तिखट, हिंग, हळद, अख्खे जिरे आणि अख्खे धने घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला जे भज्यासाठी बॅटर लागणार आहे ते बनवून घेऊयात. त्यासाठी जे आपण बेसन पीठ घेतलं होतं त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, तिखट टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचे व हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. त्यानंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून ज्या पद्धतीनं आपण भज्यासाठी बॅटर बनवतो अगदी तसंच बॅटर बनवून घ्यायचे. बेसन पिठामध्ये पाणी टाकताना फार काळजीपूर्वक टाकावं लागतं. पाणी जास्त झालं तर पीठ जास्तच पातळ होतं, मग भजी व्यवस्थित होत नाहीत. या पद्धतीनं पीठ व्हायला हवं. बराच वेळ फेटून पीठ अगदी हलकं करायचे, म्हणजे हे वडे जे आहेत ते छान होतात. यानंतर आपण या वड्यासाठी लागणारं सारण बनवून घेणार आहोत. त्यासाठी जे आपण बेसन पीठ घेतलं होतं ते हलकंसं ब्राऊन रंगावरती खमंग असं भाजून घ्यायचंय. हळूहळू पिठाचा रंग बदलतोय, याच रंगावरती हे पीठ भाजायला हवं. गॅस बंद करा आणि थोड्या वेळ थंड करून घ्या. आता आपण मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी उखळीमध्ये मी सुरुवातीला धने आणि जिरे टाकलेत. हे धने जिरे ओबडधोबड बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये लसूण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर टाकून व्यवस्थित बारीक करून घेऊयात. हे जे वडे आहेत ते अतिशय खमंग होतात, चवीलाही खूप छान लागतात आणि थोडीशी वेगळी रेसिपी आहे तर नक्कीच करून बघा. या सगळ्याची चांगली पेस्ट करून घेऊयात. हा जो मसाला आहे तो आपण सारणामध्ये टाकूयात आणि अगदी व्यवस्थित एकत्र करून घेऊयात.
आपण नेहमीच वेगवेगळे पदार्थ शोधत असतो की काय वेगळं करून आपण घरच्यांना खाऊ घालू शकतो. तर या पद्धतीने तुम्ही वडा नक्कीच करून बघा. याच्यामध्ये आपल्याला टाकायचे मीठ आणि थोडंसं पाणी टाकायचे. परत एकदा हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. पाणी का टाकलं तर जेव्हा आपण हे सिमला मिरचीमध्ये भरू तेव्हा ते बाहेर निघणार नाही, त्यामुळे पाणी टाकायचे. या पद्धतीने हे सारण तयार आहे. आता आपण सिमला मिरची कट करून घेऊयात. सिमला मिरचीचे गोल असे काप करायचे, फार पातळ आणि फार जाड नको, मध्यम आकाराचे करून घ्यायचे. सगळ्या सिमला मिरची आपण गोल आकारामध्ये कट करून घेतल्यात. आता हे जे गोल काप आहेत ते आपण बाजूला ठेवूयात आणि जो बियाचा भाग होता तो काढून घ्यायचा आहे आणि या बिया फेकून न देता आपण जे सारण बनवले त्याच्यामध्ये टाकणार आहोत, कारण हे सारण आपल्याला सिमला मिरचीमध्येच भरायचं आहे आणि चवीलाही छान लागतं. त्यामुळे या सगळ्या बिया आपण मसाल्यामध्ये टाकून घेऊयात. परत एकदा सगळा मसाला एकत्र करून घ्यायचा आहे आणि तोपर्यंत आपण 2 बटाटे घेतलेत. बटाटे स्वच्छ धुवून साल काढून त्याचे असे पातळ गोल काप करून घेतलेत. फार जाड किंवा फार पातळ नकोच आहेत, तर या पद्धतीनेच व्हायला हवेत. बटाट्याचे काप पाण्यामधून काढून ताटलीमध्ये पसरून ठेवायचे. त्यानंतर प्रत्येक बटाट्याच्या कापावरती जे आपण सिमला मिरचीचे काप केलेले होते ते ठेवायचे व जो मसाला तयार करून घेतलाय किंवा जे सारण तयार करून घेतले ते व्यवस्थित भरून घ्यायचे. सगळ्या सिमला मिरचीच्या कापामध्ये याच पद्धतीनं सारण भरून घ्यायचे. सारण भरल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं हे दिसतंय. सगळ्या सिमला मिरचीच्या कापामध्ये सारण भरून तयार आहे. तोपर्यंत तेल गरम करायला ठेवायचे आणि हे जे काप आहे ते बेसन पिठामध्ये घोळून व्यवस्थित एकत्र करून घ्या. दोन्हीही बाजूनी बेसन पीठ अगदी व्यवस्थितपणे लागायला हवं याची काळजी घ्यायची आहे. तोपर्यंत आपलं तेल गरम झालेलंच आहे. तर तेलामध्ये हे एक एक वडे सोडून मंद आचेवरती वरतून कुरकुरीत होईपर्यंत, हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत चांगले तळून घ्यायचे. झाऱ्याच्या साहाय्याने दोन्हीही बाजूनी पलटून सारखा रंग यायला हवा, म्हणजे मग दिसायलाही छान दिसतात आणि चवीलाही छान होतात. याच पद्धतीने आपल्याला सगळे वडे तयार करून घ्यायचे. वडे तयार आहेत. हे वडे गरमागरम खायला छानच लागतात, टम्म फुगतात, आतमधून मऊ आणि वरतून कुरकुरीत होतात. हे वडे टोमॅटो सॉस, केचप, हिरवी चटणी किंवा नुसते खा, कशाही पद्धतीने खाल्ले तरी छानच लागतात. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा भेट द्या. धन्यवाद.